मधुमेहाशी संबंधित परिपूर्ण मार्गदर्शन मिळावं यासाठी R S S D I Maharashtra चॅप्टरच्या वतीनं ओळख मधुमेहाची हा परिसंवाद आयोजित केलाय. एकवीस जून रोजी सायंकाळी पाच ते सात या वेळेत देवल क्लबमधील गोविंदराव टेंबे सभागृहात हा कार्यक्रम होणार आहे. तसंच या दरम्यान मधुमेहींची फायब्रोस्कॅन तपासणी मोफत होणार आहे, अशी माहिती संस्थेचे Kolhapur समन्वयक डॉक्टर राजेश देशमाने यांनी पत्रकार परिषदेत दिली.
R S S D I Maharashtra चॅप्टरच्या वतीनं वैद्यकीय क्षेत्रात विविध उपक्रम राबवले जातात. मधुमेहाचं प्रमाण वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर शनिवारी नामवंत मधुमेह तज्ज्ञांसोबत परिसंवाद होणार आहे. शनिवार एकवीस जून रोजी सायंकाळी पाच ते सात या वेळेत देवल क्लबमधील गोविंदराव टेंबे सभागृहात हा कार्यक्रम होईल. त्याचा शुभारंभ खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या उपस्थितीत होणार आहे. या परिसंवादामध्ये मुंबईच्या लिलावती हॉस्पिटलचे मधुमेह तज्ज्ञ doctor Vijay Panikar, doctor Vijay Neglur, doctor Lotika Purohit, doctor Sanhita Walawalkar, doctor Rajiv Kovil, doctor Mayura Kale आणि डॉक्टर निखिल नाशिककर मार्गदर्शन करणार आहेत. तर रविवारी रेसिडेन्सी क्लबमध्ये डॉक्टरांची कार्यशाळा होणार आहे, अशी माहिती डॉक्टर राजेश देशमाने यांनी दिली. तसंच मधुमेह, लठ्ठपणा आणि तीसपेक्षा जास्त बी एम आय असणाऱ्या सुमारे एकशे वीस ते एकशे पन्नास रुग्णांची मोफत फायब्रोस्कॅन तपासणी केली जाईल. त्यासाठी शनिवारी सायंकाळी देवल क्लबच्या गोविंदराव टेंबे सभागृहात मधुमेही रुग्णांनी उपस्थित राहावं, असं आवाहन डॉक्टर राजेश देशमाने यांनी केलंय.